या देशाचं कर्तृत्ववान आणि सक्षम प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या अभिष्टचिंतनानिमित्त संपूर्ण देशभर सेवा पंधरवाडा सप्ताह साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं येवला तालुक्यातील अंकाई आदिवासी तांडा येथे यतीन भाऊ कदम यांच्या सूचनेनुसार पाटोदा मंडलाध्यक्ष बाळासाहेब कुऱ्हे यांच्या मार्गदर्शनात आणि युवा नेते डॉक्टर जोशी यांच्या अध्यक्षतेमध्ये फळ वाटप करण्यात आली. या प्रसंगी बोलताना डॉक्टर जोशी म्हणाले, भारताचे सक्षम आणि कणखर नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी हे देशाला विश्वगुरू बनवण्याच्या आगळ्या वेगळ्या मोहिमेवर कार्यरत आहेत आणि त्यात ते यशस्वी देखील होत आहेत. तसेच देशाला महासत्ता बनवण्याचा देखील घेतलेला दृढ संकल्प हा पूर्णत्वास जाताना दिसत आहे. अशा कणखर नेतृत्वाला दीर्घायुष्य मिळो, तसेच त्यांच्या हातून अशीच राष्ट्राची सेवा घडत राहो ही सदिच्छा डॉक्टर महेश जोशी यांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी गणेश आव्हाड, सचिन शेळके, शरद कदम, रोहिदास गीते, चांगदेव कदम, नवनाथ उगले, अंकुश आव्हाड आदी कार्यकर्ते व स्थानिक आदिवासी समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
या देशाचे कर्तृत्ववान प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभर सेवा पंधरवाडा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने अनकाई गावामध्ये आदिवासी तांड्यावर आपण फळांची वाटप या ठिकाणी करत आहोत. तसेच माननीय नरेंद्र मोदीजी हे आपल्या देशाला विश्वगुरू बनवण्याच्या एक वेगळ्या मार्गावर कार्यरत आहेत. याच्यामध्ये त्यांना नक्कीच यश देखील मिळणार आहे. तसेच अगदी 10व्या नंबरपासून तर अगदी तिसऱ्या नंबरपर्यंत आपला देश विकसित राष्ट्रांच्या यादीमध्ये कसा येईल असा त्यांचा प्रयत्न नेहमी आहे आणि याला देखील यश त्यांच्याकडून नक्कीच येणार आहे. आणि भावी भविष्यामध्ये त्यांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांच्या यशाची कामना मी करतो. धन्यवाद.